नमस्कार मित्र हो, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्र हो, शेतकऱ्यांकडे आता फक्त 9 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. या 9 दिवसामध्ये आपल्याला हे काम पूर्ण करायचं आहे. कोणतं काम पूर्ण करायचं आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, शेतकऱ्यांना जर pik vima, pik karj, त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची nuksan bharpai आणि MSP अंतर्गत पिकाची नोंद या सुविधांचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना e pik pahani करणं गरजेचं आहे. यासाठी शेतकऱ्यांना 15 जानेवारी 2025 ही शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे 15 जानेवारी 2025च्या आत आपली e pik pahani पूर्ण असणं गरजेचं आहे. तरच आपल्याला pik karj असेल, pik vima असेल, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेली nuksan bharpai असेल, त्याचबरोबर MSP अंतर्गत आपल्या पिकाची नोंद असेल, या सुविधांचा आपल्याला लाभ मिळणार आहे. त्यामुळे मित्र हो, अजूनपर्यंत आपण आपली e pik pahani पूर्ण केलेली नसेल तर 15 जानेवारी 2025 पूर्वी आपली e pik pahani पूर्ण करून घ्या. आपल्याकडे फक्त 9 दिवस शिल्लक आहेत. या 9 दिवसामध्ये आपली e pik pahani पूर्ण करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला या सर्व सुविधांचा लाभ मिळणार आहे, या सर्व योजनांचा लाभ आपल्याला मिळू शकणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत e pik pahani पूर्ण केलेली नाही अशा शेतकऱ्यांकडे फक्त 9 दिवस शिल्लक आहेत. या 9 दिवसामध्ये म्हणजेच 15 जानेवारी 2025 पर्यंत आपली e pik pahani लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.